बातमी आहे पावसासंदर्भातली कोल्हापुरातून. कोल्हापुरात पावसानं चांगलाच जोर धरलाय. रात्रभर मुसळधार पाऊस सुरू आहे. काल पंचगंगेनं धोका पातळी ओलांडली आहे. जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. जिल्ह्यातील काही महत्त्वाचे मार्ग हे बंद झाले. काही ठिकाणी पर्यायी वाहतूकही सुरू आहे. शाळांना दोन दिवसांची सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. कोल्हापुरात पुन्हा महापूर अशी स्थिती निर्माण झाली आहे. संपूर्ण जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळतोय. नद्यांचं पाणी हे पात्राबाहेर पडले. राधानगरी धरणाचे स्वयंचलित सहा दरवाजे उघडण्यात आले. त्यामुळे पंचगंगा नदीची पाणी पातळी ही चव्वेचाळीस पूर्णांक चार फुटांवर येऊन पोहोचली आहे. शहरातील काही भागांमध्ये पाणी येण्यास सुरुवातही झाली आहे. त्यामुळे अनेकांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे. गुराढोरांचं सुद्धा स्थलांतर करण्यात आलंय. त्यामुळे जिल्ह्यातली सध्याची पूरस्थिती ही अतिशय गंभीर असल्याचं पाहायला मिळत आहे. अधिक माहिती घेऊयात. विशाल पुजारी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विशाल, काय सध्याचे अपडेट्स मिळत आहेत? एकीकडे राधानगरीचं पाणी सोडलंय, पंचगंगेची पातळी सुद्धा वाढतीये.
पावसानं जोर धरल्याचं पाहायला मिळते. राधानगरी, शाहूवाडी, पन्हाळा या तालुक्यांमध्ये सर्वाधिक पाऊस झालेला आहे. गेल्या चोवीस तासामध्ये जिल्ह्यात जवळपास पंचेचाळीस मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे. त्यामुळं कोल्हापुरातली जर परिस्थिती पाहायची झाली तर पंचगंगा नदी जी आहे ती सध्या धोका पातळी ओलांडून महापुराच्या दिशेनं जात असल्याचं पाहायला मिळतंय. राधानगरी धरणाचे जवळपास पाच दरवाजे उघ सहा दरवाजे उघडलेले आहेत. आज सकाळी एक दरवाजा उघडलाय, त्यामुळे राधानगरी धरणातून हे पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत आणखी वाढ होणार आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातले काही मार्ग देखील बंद झालेले आहेत. कोल्हापूर ते गगनबावडा आणि रत्नागिरी हा मार्ग सगळ्यात महत्त्वाचा जो कोकणात जाणारा मार्ग आहे तो बंद झालेला आहे. वाहतुकीवर याचा हा सगळ्यात मोठा परिणाम दिसतोय. त्याचबरोबर शिक्षण व्यवस्थेवर सुद्धा परिणाम पाहायला मिळतोय. काल जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातल्या शाळा दोन दिवस बंद ठेवण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे शाळेच्या मुलांचं या यामध्ये नुकसान पाहायला मिळते. विद्यापीठाच्या परीक्षा रद्द झाल्या रद्द झालेल्या आहेत. त्याचबरोबर इचलकरंजी, शिरोळ शिरोळ या भागात सुद्धा मुसळधार पाऊस आहे. या भागातल्या नागरिकांचं स्थलांतर देखील करण्यास सुरुवात झालेली आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.